खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. तर आमचा एक ग्रुप आहे मैत्रीण आणि एक ग्रुप आहे सखी सहेली. तर मी पार्लरमधच्या इथे जिथे राहते तिथे सखी सहेली ग्रुप आहे. तर तिथे मी पै बनवला एक नारायणी एक नंबर. मग जेव्हा माझ्या सोसायटीमधल्या ज्या आमचा ग्रुप आहे तिचं त्या मंडळाचं नाव आहे मैत्रीण ग्रुप. तर त्या ग्रुपमध्ये आम्ही नारायणी टू असा आम्ही एक केला आणि सगळ्याजणी सराव करतो. तिथे वेगळा सराव करतो, इथे वेगळा सराव करतो आणि असं करून ज्याच्या घरी भजन असतं त्या घरी आम्ही एकत्र येतो आणि आम्ही भजन करू लागतो. तर आज चार पाच वर्ष झाले आम्ही भजन करतोय. ह्या वर्षी तर म्हणजे प्रत्येक वर्षी प्रत्येक सखी माझी म्हणत असते, ए माझ्या घरी ये, माझ्या घरी ये, माझ्या घरी ये. अशा प्रकारे आम्ही सतत सगळ्यांकडे दुसऱ्या माळेपासून ते आठव्या माळेपर्यंत सप्तमीपर्यंत आम्ही जातो. पण ह्या वर्षी अगदी सगळ्या सखींनी अगदी आग्रह धरला. मी तर म्हणेल की सगळ्यांनी अगदी लाडच पुरवल्यासारखं केलं की माझ्या घरी पण हवे, माझ्या घरी पण हवे. तर आम्ही सगळ्या नारायणी वन टू हा ग्रुप आम्ही एकच आहे म्हणून तर नारायणी ग्रुप आहे. ह्या सगळ्या नारायणी ग्रुपने आम्ही रोज सेवा दिली. म्हणजे आपलं म्हणणंच होतं नारायण ग्रुपचं की आम्ही सेवा देणार आहे. ही भजन सेवा आहे प्रत्येकीच्या सखीच्या घरी जाऊन. तर आम्ही पहिल्या दुसऱ्या माळेपासून पहिल्या माळेला प्रत्येक प्रत्येक सखीने आपल्या आपल्या घरी ही सेवा दिली. तर दुसऱ्या माळेपासून प्रत्येक सखीच्या घरी जाऊन आपण ही सेवा दिली, भजनाची सेवा, मंत्रांची सेवा. तर ही सेवा आपण अशीच करत राहू असं आम्ही नारायण मंडळाकडून आम्ही सगळ्याजणी सखी सहेली मैत्रिणी आम्ही म्हणतोय की आम्ही अशीच आईची सेवा करू आणि आईला खुश करू, आईला प्रसन्न करू आणि त्याकडून भरभरून आशीर्वाद मागू. तर अशीच आम्हाला सेवा करण्याची खूप खूप इच्छा आहे, असते असं सगळेजण म्हणत असतात. पण अशीच सेवा करण्याची सगळ्यांना बुद्धी दे आणि सतत तू आमच्या पाठीशी राहा आणि सगळ्यांना अशी बुद्धी दे की सगळ्या अशा पळत पळत आल्या पाहिजे आणि भजनाला आल्याच पाहिजे. येतातच माझ्या सख्या, शेवटी घरातले कामं असतात ती करून मग सगळ्या सख्या येतात. आणि मग आम्ही असाच हा नारायणी भजनी मंडळ असा सुखाने, आनंदाने, हर्षाने, भक्तिमय, प्रेममय अशा वातावरणात आईच्या भजनामध्ये खूप खूप इच्छा आहे, असते असं सगळेजण म्हणत असतात. पण अशीच सेवा करण्याची सगळ्यांना बुद्धी दे आणि सतत तू आमच्या पाठीशी राहा आणि सगळ्यांना अशी बुद्धी दे की सगळ्या अशा पळत पळत आल्या पाहिजे आणि भजनाला आल्याच पाहिजे. येतातच माझ्या सख्या, शेवटी घरातले कामं असतात ती करून मग सगळ्या सख्या येतात. आणि मग आम्ही असाच हा नारायणी भजनी मंडळ असा सुखाने, आनंदाने, हर्षाने, भक्तिमय, प्रेममय अशा वातावरणात आईच्या भजनामध्ये आम्ही हा नारायणी भजनी मंडळ आमचा रंगवून जातो, अगदी रमून जातो. तर मग जय अंबे,
जय अंबे.
तर मग काय रुपाली, तुला काय बोलावंसं वाटतंय का?
हो, मला असं बोलावंसं वाटतं की या निमित्ताने आम्ही सगळ्या मैत्रिणी परत परत भेटत राहतो आणि एक छान भजनं म्हणतो, देवीची आरत्या म्हणतो आणि खूप भक्तिमय वातावरण निर्माण होतं आणि त्यांनी जी पॉझिटिव्हिटी ती जी पॉझिटिव्हिटी आहे ती घेऊन आम्ही आमच्या आमच्या घरी जातो आणि घरी पण त्यामुळे आम्हाला खूप फ्रेश वाटतं. आता या वातावरणामुळे बहुतेक सगळ्या आजारी पडल्या होत्या, पण कुठेही आजारपणाचं मागबूस नाहीये, सगळ्या आम्ही पटकन बऱ्या पण झालो, हे महत्वाचं आहे.
हा, मंजुषा, तुला काही म्हणायचंय का ग? आपल्या नारायणी भजनी मंडळातर्फे काय बोला? माझ्या सख्या खूप बोलण्यासाठी
बोला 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 बोला
मी
हुशार आहेत बरं का.
बोला बोला.
नारायणी भजनी मंडळामध्ये मी ह्या वर्षापासूनच जॉईन झाले. मागच्या वर्षी मी इथं नव्हते, तर ह्या वर्षी मी सग माझ्या मैत्रिणींसोबत कंटिन्यू सात आठ दिवसापासून येते. मला खूप चांगलं वाटतंय. मी स्वतः कितीतरी भजनं डाउनलोड करून घेतली, मला काही येत नव्हतं आणि त्यांच्यामध्ये मला खूप आनंद वाटतोय आणि खूप भक्तिमय वातावरण असतं. सगळ्यांनी हिरिरीने सहभाग घेतात आणि खूप छान पद्धतीने आमचं हे भजनी मंडळ पुढे जात आहे आणि वर्षानुवर्षे असंच आम्ही प्रगती करत राहू आणि
बोलो आंबे
मात की जय.
सगळ्या जणींना चांगलं आरोग्य लाभो, स्वस्थ राहो आणि सगळ्या अशाच हसतमुख राहो, हीच इच्छा देवीचरणी.
ओ वाव.
हम्म.
तर सपना, काही बोलतेस का?
हां, जय अंबे. अं, नारायणी भजनी मंडळाचा आमचा जो ग्रुप आहे तो सुरुवात झाली एक छोट्याशा किटी ग्रुपपासून.
हम्म.
पण किटी ग्रुपने जे स्वरूप निर्माण केलं ते एक नारी शक्तीचं. हळूहळू आम्ही भजन करायला लागलो, सगळेजण मिळून आधी प्रॅक्टिस करत होतो. मग सुरुवातीला आम्ही थोड्या छोट्या प्रमाणात करत होतो, पण नंतर नवरात्रीमध्ये आम्ही जो काही नऊ दिवसांचा म्हणजे भजनाचा कार्यक्रम करतो प्रत्येक सखीकडे, तर आनंदामध्ये हे नऊ दिवस म्हणजे कसे जातात, सगळ्याजणी उपास तापास करून परत भजनाला एनर्जेटिकपणे येऊन आणि भजनं करतात, परत घरी जाऊन आपल्या कामाला लागतात.
हम्म.
ही जी आहे देवी माताची जी ताकद आहे त्या ताकदमुळेच आम्हाला आज हे सगळं हे झालेलं आहे. आणि हा ग्रुप जॉईन केल्यानंतर आम्हाला सगळ्या सख्यांना इतकं सुंदर वाटतंय आणि प्रत्येकीच्या घरी एक जी एनर्जी त्या दिवशी निर्माण होते ती नऊ दिवस आम्हाला पुरेशी होते आणि पूर्ण वर्षभर आम्ही असं एनर्जी त्या दिवशी निर्माण होते ती नऊ दिवस आम्हाला पुरेशी होते आणि पूर्ण वर्षभर आम्ही असंच एनर्जेटिक राहतो.
बोलो आंबे
जय
मात
मात
माता.
की जय.
की जय.
अभी बोलो आप.
जय अम्बे. अ, नारायणी जो हमारा ग्रुप है अ, भजन का, उसमें सिर्फ नवरात्रि में ही भजन नहीं होते हैं, उसमें हम एकादशी को भी भजन करते हैं और अलग अलग हमारी जो सब महिलाएं हैं, हमारी सखियां हैं, सब सिखाती है हमें एक दूसरे को, नई नई एक्टिविटी सीखने को मिलती है.
येस येस.
उसके बाद ये जो हम नौ दिन नौ देवी के दिन है, ये हमारी महिला शक्ति का भी प्रतीक है. तो हम सब डिफरेंट चीज़ें भी डिस्कस करते हैं. ऐसा नहीं कि सिर्फ भजन ही डिस्कस किया है, भजन ही हम लोगों ने गाए हैं, सब तरह की हम एक्टिविटी डिस्कस करते हैं यहाँ पे. और सबसे अच्छी चीज़ है कि हम पॉजिटिव एनर्जी लेके जाते हैं और घर में जो भक्तिमय वातावरण, आनंदमय वातावरण हमारा बनता है, तो वो सब सिर्फ देवी की कृपा से ही आता है. हमारे नौ दिन में जो घर में पॉजिटिव एनर्जी है, उस जो ओरा आता है, उसकी कोई वही नहीं है. बिल्कुल भी थकान नहीं लगती है. हम उपवास कर रहे हैं, सब कुछ कर रहे हैं, लेकिन सब सखियों के साथ मिल के भजन गा के, सत्संग करके, गप्पे लगा के हम इतना पॉजिटिव फील करते हैं कि हमको सब लोग, मुझे तो कॉलेज में बोलते हैं कि तू ज्यादा फ्रेश दिख रही है रोज से.
बोलो अंबे
माता की जय. एक मुझे लास्ट बोलना है कि मैं सबसे बोलती हूँ कि हम सब बोलते हैं कि आनंदी रहा, पर मैं बोलती हूँ की आनंदी रहा और दुसऱ्यांना पण आनंदी ठेवा.
ठेवा. Right right right.
जय अंबे.
जय अंबे.
जय अंबे.
आनंद घ्या.
मला हा लाभला हा मला हा जो आनंद लाभला तो माझ्या बालमैत्रिणीमुळे.
हा.
मी मागच्या वर्षापासून ह्या ग्रुपला जॉईन झालेली आहे आणि कल्पनासारखी मैत्रीण मला लाभली आहे. म्हणजे जे सत्संग सेवा सत्संग जे घडतं ते मला फक्त कल्पनामुळे घडून राहिलेलं आहे आणि त्याचं मी श्रेय मंजू आणि वैशू यांना देते. जय अंबे.
जय
बोला अंबे मात की जय. बोलो रेवती मैया.
रेवती.
का ग रेवती बोल ना.
बोला जय अंबे.
मात की जय.
आम्ही मागच्या वर्षापासून हा ग्रुप नवीन तयारी सुरुवात केली होती की भजनं म्हणायचे फक्त, पण मागच्या वर्षापासून जी भजनाला सुरुवात केली आहे आम्ही ते हळूहळू हळूहळू करत नवरात्राची जी भजनं आम्ही प्रॅक्टिस केली.
ठेवा. Right right right.
जय अंबे.
जय अंबे.
जय अंबे.
आनंद घ्या.
मला हा लाभला हा मला हा जो आनंद लाभला तो माझ्या बालमैत्रिणीमुळे.
हा.
मी मागच्या वर्षापासून ह्या ग्रुपला जॉईन झालेली आहे आणि कल्पनासारखी मैत्रीण मला लाभली आहे. म्हणजे जे सत्संग सेवा सत्संग जे घडतं ते मला फक्त कल्पनामुळे घडून राहिलेलं आहे आणि त्याचं मी श्रेय मंजू आणि वैशू यांना देते. जय अंबे.
जय
बोला अंबे मात की जय. बोलो रेवती मैया.
रेवती.
का ग रेवती बोल ना.
बोला जय अंबे.
मात की जय.
आम्ही मागच्या वर्षापासून हा ग्रुप नवीन तयारी सुरुवात केली होती की भजनं म्हणायचे फक्त, पण मागच्या वर्षापासून जी भजनाला सुरुवात केली आहे आम्ही ते हळूहळू हळूहळू करत नवरात्राची जी भजनं आम्ही प्रॅक्टिस केली अतिशय सुंदर प्रकारे आम्ही केली. जरी आमचा आवाज छान आहे नाही आहे, पण आम्ही कल्पनामुळे इतकं तल्लीन होऊन जातो, इतकं आवडतं आम्हाला, तिच्यामुळे आम्ही दिवस रात्र गुणगुणत पण राहतो आणि तो आनंद आम्हाला खूप मस्त वाटतं. काही काय असेना, नऊ दिवस कुठे आले कुठे गेले काहीच कळाले नाही. आणि ओढ असते की आज कोणाकडे भजन असेल, आज जायचंच आहे आपल्याला.
हा एक आनंद आम्हाला दुर् मातेने दिलेला आहे. याच प्रकारे माझ्या घरी आज छान असं माझी कुलस्वामिनी वनदेवी माता आलेली आहे आणि तिची आम्ही आज भजनं गाणार आहोत.
बोलो वनदेवी माता की जय.
मी माता की जय.
बोला मिलन ताई, तुम्ही काय बोलू इच्छिता?
आणि हा असा नारायणी भजन मंडळाचा ग्रुप जो तयार झाला त्याच्यातून आमच्या प्रत्येक मैत्रिणींच्या घरी देवीचे खूप चांगल्या प्रकारे स्वागत झाले आणि भक्तिमय वातावरण निर्माण झाले. त्याच्यातून आम्हाला प्रेरणा मिळाली, आनंद मिळाला आणि शक्ती मिळाली.
बोलो अंबे
जय अंबे
मे मात की जय.
मात की जय.
जय अंबे. आम्ही मागच्या वर्षीपासून ह्या ग्रुपमध्ये आहो, पण ह्या ह्या वर्षी जी मजा आली ती एकदम वेगळीच होती अगदी.
हं.
आम्ही अधूनमधून भजनं म्हणायचो एकादशीला वगैरे असं, पण ह्या वर्षी खूप मजा आली. दरवर्षी आम्ही देवीला जातो, तिथे भजनं म्हणतो. जिथे कुठे आम्ही देवीला गेलो की तिथे चार भजनं, दोन भजनं म्हणतोच म्हणतो. पण ह्या वर्षी जी मजा आली ती अगदी मस्त आहे, अगदी आनंददायी होती एकदम. जय अंबे.
अंबे मात की जय.
मैं एक और चीज बोलना चाहती हूँ इसमें, मैं पूरे नारायण भक्त भजन मंडल की तरफ से कल्पना ताई को स्पेशली thank you, धन्यवाद कि उनके कारण सभी सखियां साथ में आई है
हा, धन्यवाद. साथ में आ गई.
और
और वो एक सबको आगे साथ में लेके जा रही है.
नाही, कल्पनाशिवाय भजनी मंडळ अपूर्ण आहे.
आहे.
पण पण मी कल्पना म्हणते आणि कल्पना सुचवते की माझ्या सखी सहेली आणि मैत्रिणीशिवाय ग्रुप नाही.
आणि नाही, बरोबर.
नारायणी म्हणजे नारायणाची नारायणी जशी आहे तशी माझी सखी आणि सहेली आणि मैत्रीण ही असल्याशिवाय कल्पना नाही.
नारायण हो. मैत्री.
आपण कल्पनाच करू शकत नाही माझ्या सखींशिवाय.
बरोबर आहे. अगदी अगदी. छान छान.
बोलो जय अंबे.
अंबे मात की Jai.
मात की जय. Thank you सखी सहेलियो. आपण तोच प्रयत्न ना की सबके.